सर्वांना जय भीम. आपल्या भारत देशामध्ये जो प्रकार घडलेला आहे, आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय Bhushan Gavai साहेब यांच्यावर जो बूटफेक जे प्रकरण झालेलं आहे, तर हे जे केलेल्या ज्या वकिलाला आहे त्याला अगदी कडकमधली कडक कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे. कारण त्याने जे हो प्रकार जो केलेला आहे, हे अगदी घृणास्पद आणि हा लोकशाहीला काळीमा फासण्यासारखा आहे. कारण आपल्या भारताचं संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे आणि सरन्यायाधीश पदावर बसलेली व्यक्ती, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदावर बसलेली व्यक्ती ही अगदी प्रमुख व्यक्ती असताना त्यांच्यावर त्यांनी जो बूटफेकाचा प्रकार केला आहे तो घृणास्पद आहे. तर त्याच्यावर त्यांनी देशद्रोहासारखा गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी म्हणून तसेच आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन केलेलं आहे की एक दलित समाजाची व्यक्ती जर सरन्यायाधीश झाल्या म्हणून त्याचा त्यांना राग आहे का, तर अशा शब्दात कुठे तर आम्हीच कमी पडतोय का की म्हणून आम्ही आपल्या भारत देशात या जागृत करण्यासाठी आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन केलेलं आहे. की आत्मक्लेश मूक आंदोलन करून आम्ही यातनं एक समाजाला संदेश देत आहोत की आपण सर्वजण एकवटलं पाहिजे. कारण जर आज यांनी सरन्यायाधीशांच्यावर बूट फेकायला थांबले नाहीत तर उद्या सामान्य जनतेचं काय, तर याच्यावर कडकातली कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची वंचित बहुजन आघाडी म्हणून आमची मागणी आहे.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.